नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालो विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे. चला तर मग जाऊया आणि विठ्ठल रुक्मिणींचं दर्शन घेऊया. हे बघा कसे लाईनीत चालले सर्वजण, एकदम आज्ञाधारी. हाय, हे बघा, हे नाशिकमधील काळाराम मंदिर जवळ असलेलं Vithal Rukmini Mandir. चला आता एक एक जण जाऊन आपण दर्शन घेऊया. व्यवस्थितपणे दर्शन घेऊन अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. हे बघा, विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती अतिशय सुंदर अशी आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. गाभाऱ्यात जाण्याची परवानगी कोणालाही नाहीये, लॉक लावलेले आहे. तर आपण इथूनच दर्शन घेतोय. मी थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. चला, सर्वांचे दर्शन हे घेऊन झालेले आहेत. आता मी विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न करतो. कॅमेरामध्ये कॅप्चर व्यवस्थितपणे झालेली आहे. हे बघा, अतिशय सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची जोडी आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. बघितल्यानंतर मन पूर्ण प्रसन्न होतंय. चला आता दर्शन घेऊन झालंय, आता पुढच्या प्रवासाला निघाले सर्व पायी पायी पुढच्या प्रवासाला. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, लाईक करा, कमेंट्स करा, तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.